गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरवे नमः.
गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली. गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली. गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली.
आमच्या सगळ्यांचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांची आज जयंती आहे. मी त्यांना विनम्र अभिवादन करतो. खरं म्हणजे यावेळेस धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आशीर्वादाने बाळासाहेबांना अभिप्रेत असलेला ठाणे महापालिकेवरचा धर्मवीरांनी लावलेला भगवा आज अधिक यावेळेस तेजाने तळपतोय. आतापर्यंतचे सगळे रेकॉर्ड या विजयाने मोडून टाकले. त्याच्या मागे धर्मवीर आनंद दिघे साहेबांची प्रेरणा, त्यांचे आशीर्वाद हेच कारणीभूत आहेत. आणि म्हणून दिघे साहेबांच्या विचारांनी, त्यांनी दाखवलेल्या मार्गाने आपण पुढे जातोय. ठाणे जिल्हा हा जसं आपण नेहमी म्हणतो बालेकिल्ला, दिघे साहेबांचा बालेकिल्ला शिवसेनेचा ठाणे जिल्हा, त्याप्रमाणे कायम राखण्याचं काम या ठिकाणी केलं.
मांडला अवघड घाट, चुकलो जिथ मी तिथ दाविली तू वाट. तुझ्यामुळं उमगलो मीच मला थेट. सुख दुःख एकामेका वाटला वाटाला, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.